ब्राह्मणी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी भागवत उर्फ बाळासाहेब रंगनाथ देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी अशोक गजाराम नगरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी राहुरीचे उपनिबंधक रावसाहेब खेडकर यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. संस्थेचे मार्गदर्शक पंढरीनाथ बाणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठरल्याप्रमाणे रोटेशननुसार प्रत्येक संचालकास चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली जात आहे. यावेळी राहुरी तालुका वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष बाळकृष्ण बाणकर, झेडपीचे माजी सदस्य विक्रम तांबे, जालिंदर हापसे, विजय बनक बाणकर, सरपंच सुवर्णा बाणकर आदींनी तत्कालीन नूतन पदाधिकारी यांचा सन्मान केला. यावेळी माजी चेअरमन शिवाजी राजदेव, सुरेश बाणकर, महेंद्र तांबे, दादासाहेब हापसे, माजी व्हाईस चेअरमन अनिल ठुबे, श्रीकृष्ण तेलोरे, सुमन हापसे, अनिता बाणकर, तज्ज्ञ संचालक अरुण बाणकर, डॉक्टर नंदकुमार बल्लाळ, सचिव अशोक आजबे आदी उपस्थित होते. जनविकास मंडळाच्या कार्यकर्त्यांनी समन्वय ठेवून काम करावं. त्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी बैठक घेत जाऊ. जिथं आवश्यकता आहे तिथं उपस्थित राहावं, असं आवाहन चेअरमन माजी चेअरमन सुरेश बाणकर यांनी केलंय. गाव बदलासाठी अनेक गोष्टी आहेत, पण काही गोष्टी अडचणीच्या ठरत आहेत. त्यावर मात करण्यासाठी संघटित राहणे गरजेचे. भविष्यात गावाचा विकास होण्यास वेळ लागणार नाही, असं मत विक्रम तांबे यांनी व्यक्त केलंय. मंडळाने आम्हा संधी दिली, वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मावळते चेअरमन शिवाजी राजदेव व व्हाईस चेअरमन अनिता ठकसेन बाणकर यांनी मंडळाचे आभार मानले. यावेळी माजी सरपंच प्रकाश बाणकर, किसन मोकाटे, कचरू नाना वाकडे, प्रभाकर हापसे, श्रीकृष्ण राजदेव, राम राजदेव, सोमनाथ वाकडे, शिवकांत राजदेव आदी उपस्थित होते.